पाळत ठेवून अज्ञात चोरट्याने संजयनगर आरवाडे पार्क येथे घरफोडी करून सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम असा 4,45,000चा मुद्देमाल लंपास केला. ही घटना 6 मार्च रोजी सकाळी 9:30 वाजता उघड झाली. या प्रकरणी अफसाना इर्शाद मुल्ला यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. फिर्यादी या कुटुंबासोबत संजयनगर आरवाडे पार्क गल्ली नंबर 3 येथे हसन मेहबूब इनामदार यांच्या घरी भाड्याने राहतात. 4 मार्च रोजी सकाळी 11 वाजता हे कुटुंब बाहेरगावी गेले असता अज्ञात चोरट्याने फिर्यादी यांच्या घराच्या किचनमधील बाहेर असलेला दरवाजा उघडून घरात प्रवेश करून हॉलमध्ये असलेल्या तिजोरीच्या चाव्या वापरून तिजोरीचे दरवाजे आणि लॉकर उघडून 1,45,000 रुपये सोन्याचे दागिने आणि रोख 3 लाख रुपये असे एकूण 4,45,000 रुपयांचा मुद्देमाल चोरून नेलाय. फिर्यादी हे 6 मार्च रोजी सकाळी 9:30 वाजता घरी परतले असता घरफोडीचा प्रकार उघड झाला. फिर्यादीने घरात कोणकोणत्या वस्तू गेल्या आहेत हे पाहून संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. पोलिसांनी रात्री 8:30 वाजता अज्ञात चोरट्याविरोधात घरफोडीचा गुन्हा दाखल केला असून पोलीस पुढील तपास करत आहेत.